लाडकी बहीण योजना लाडक्या ताईंनो, तुमच्यासाठी अत्यंत आनंदाची बातमी समोर आली आहे. सरकारचा मोठा निर्णय झालेला आहे. सरकारने एक मोठा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. आजची सगळ्यात मोठी ब्रेकिंग न्यूज आलेली आहे लाडक्या ताईंनो बघा. आणि त्याचबरोबर 12वा हप्ता म्हणजे जून महिन्याचा हप्ता नेमका कधी भेटणार आहे, या महिन्यामध्ये भेटणार आहे का नाही, याच्याबद्दल सगळ्या गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. ताईंनो, खूप महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे तुमच्यासाठी. एक आनंदाची बातमी समोर आली आहे. सरकारने एक मोठा निर्णय घेतलेला आहे. काय निर्णय असणार आहे ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर लाडक्या ताईंनो बघा, सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे जून महिन्याचा जो हप्ता असणार आहे त्याची यादी जी बनते, लाभार्थी यादी त्याला म्हणतात, ती लाभार्थी यादी आजपासून या ठिकाणी पब्लिश झालेली आहे आणि प्रत्येक जिल्ह्याच्या याद्या या ठिकाणी आता आज संध्याकाळपर्यंत पूर्ण होणार आहेत. म्हणजे त्याच्यामध्ये पुणे असेल, वेगवेगळे मोठे मोठे जिल्हे असतील, त्या सगळ्या जिल्ह्यांच्या याद्या आज संध्याकाळपर्यंत पूर्ण होणार आहेत. लाडक्या ताईंनो, ही सगळ्यात पहिली महत्त्वाची बातमी आहे. त्याच्यामुळे सर्वांनी आपले आपले नाव आज संध्याकाळपर्यंत चेक करून घ्यायचं आहे. आपलं अप्रूव्ह स्टेटस आहे का नाही ते चेक करायचं आहे. डीबीटी आपलं ऍक्टिव्ह आहे का नाही ते चेक करायचं आहे. कारण की ज्यावेळेस तुम्हाला पुढचा 12वा हप्ता भेटणार आहे त्याच्यामध्ये तुमचं या ठिकाणी डायरेक्ट भेटायला पाहिजे. नसता मागच्या वेळेस बघा 5 लाख ताईंना डीबीटी नसल्यामुळे पैसे भेटले नव्हते. त्याच्यामुळे आपलं आपलं सर्वांनी नाव चेक करायचंय आणि डीबीटी स्टेटस चेक करायचं आहे. जर ज्यांना माहित नसेल डीबीटी काय असतं, स्टेटस कसं चेक करायचं, मागचा व्हिडिओ बघा, मी त्याच्यामध्ये व्हिडिओमध्ये टाकलं होतं. त्याच्यानंतर बघा लाडक्या ताईंनो, सरकारचा मोठा निर्णय नेमका काय झालेला आहे हे तुम्हाला मी सांगणार आहे. एक मोठी बातमी या ठिकाणी आलेली आहे. आजची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज असणार आहे, ती तुम्हाला मी सांगणार आहे, याच व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याच्यानंतर 12वा हप्ता नेमका कधी येणार आहे याच्याबद्दल पण आपण चर्चा करणार आहोत. लाडक्या ताईंनो, तुम्हाला परत सांगतोय, तुमच्यासाठी मोठ्या स्वरूपात मोठ्या लेवलला आपण मागणी करत आहोत, मोठ्या मोठ्या लोकांना जाऊन मागणी पत्र देत आहोत आणि त्याच्या चर्चा पण या ठिकाणी मोठ्या स्वरूपात होत आहेत. तुम्हाला डायरेक्ट मी ते दाखवणार पण आहे. त्याचबरोबर लाडक्या ताईंनो, एक महत्वाची गोष्ट म्हणजे आपण जे मागणी पत्र तयार केलेलं आहे ते वेगवेगळ्या लोकांना आपण देत आहोत. त्याच्यामध्ये रिपोर्टर असतील, आमदार खासदार असतील किंवा या ठिकाणी नगरसेवक असतील किंवा वेगवेगळे अधिकारी असतील प्रशासनातले, त्यांना आपण हे लेटर देत आहोत आणि पॉझिटिव्ह रिप्लाय आपल्याला त्यांच्याकडून भेटत आहे. त्याच्यामुळे लाडक्या ताईंनो, आपली जी मागणी होत आहे, आपण लाडक्या ताईंसाठी जे बघा, लाडक्या ताईंसाठी मी महाराष्ट्रातल्या प्रत्येक महिलांसाठी झटत आहे, त्याच्यासाठी पुढाकार घेत आहे. त्याचा तुमचा सगळ्यांचा सपोर्ट राहून द्या, कारण की तुमच्या सपोर्ट शिवाय काही नाहीये. कारण मी वेगवेगळ्या ठिकाणी जात आहे. बघा लाडक्या ताईंनो, बघा काल तर मी तुम्हाला जवळजवळ या 5 ते 6 ठिकाणी मोठ्या मोठ्या ठिकाणी गेलेलो आहे, त्यांना दिलेलं आहे मागणी पत्र. या ठिकाणी मी तुम्हाला त्याचे फोटो पण दाखवणार आहे, काळजी करू नका. चला सगळ्यांनी फक्त एकच गोष्ट करायची, आपण जी मागणी करत आहोत लाडक्या ताईंसाठी त्याला सपोर्ट करायचा आहे. कमेंट बॉक्समध्ये सपोर्ट म्हणून लिहून टाकायचं आहे. चला आता सगळ्यात पहिला तुम्हाला प्रश्न जो होता तो म्हणजे 12वा हप्ता. 12वा हप्ता तुम्हाला लवकरात लवकर भेटणार आहे, पण तुमचं नाव, जिल्हा आणि 11वा हप्ता भेटलाय का ते कमेंट बॉक्समध्ये सांगायचंय.
आणि त्याचबरोबर डीबीटीचं स्टेटस कंप्लीट आहे का नाही ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं. चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. नेमकी काय बातमी आहे, काय गुड न्यूज तुमच्यासाठी आली आहे ती तुम्हाला आता मी सांगत आहे. गुड न्यूज बघा, या ठिकाणी लाडक्या बहिणीसाठी ही गुड न्यूज असणार आहे. महाराष्ट्र टाइम्स म्हणजे मटा, आपण ज्याला म्हणतो मटा, मटाची ही न्यूज आहे. मटा न्यूजपेपरमध्ये तुम्ही जाऊन पाहू शकता, ही मटाची न्यूज आहे. कधीची न्यूज आहे बघा, ती पण बघू शकता, 19 जून म्हणजे आजची लेटेस्ट बातमी आहे. सकाळी 10 वाजता ही बातमी आलेली आहे न्यूजपेपरला, म्हणजे या ठिकाणी लेटेस्ट आजचीच बातमी आहे. आज तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे दिंडी प्रस्थान होणार आहे आळंदी या ठिकाणाहून, देहू या ठिकाणाहून ते प्रस्थान होणार आहे. त्याच्यामुळे 19 जून म्हणजे आजचीच ही लेटेस्ट बातमी आहे. काय बातमी आपण बघूया. लाडक्या बहिणीच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी आणखी एक पाऊल, महिला पतसंस्था नोंदणीची मोठा निर्णय या ठिकाणी झालेला आहे. बघा, तुमच्या सक्षमीकरणासाठी आणखी एक मोठं पाऊल सरकारने उचललेलं आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला खूप लाभ या ठिकाणी होणार आहे. लाडक्या बहिणींनो, याच्यामध्ये वेगवेगळे लाभ असणार आहेत. म्हणजे ही जी पतसंस्था नोंदणी असणार आहे ही नोंदणी या ठिकाणी होणार आहे, लाडक्या बहिणीसाठी ही असणार आहे. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे कर्ज भेटणार आहे. जसं की मागच्या वेळेस बघितलं असेल 40,000 पर्यंत तुम्हाला कर्ज भेटणार आहे. तर याच्यासाठी हे पुढचं आता पाऊल असणार आहे. तर लाडक्या बहिणींनो बघा, ही पतसंस्था एकदा झाली तर तुम्हाला काय करता येतील, वेगवेगळे कर्ज काढता येतील, वेगवेगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये तुमचे काही छोटे छोटे उद्योगधंदे असतील तर ते त्याच्यानुसार तुम्हाला वेगवेगळे फायदे होणार आहेत. तर अशा स्वरूपात एक मोठी बातमी या ठिकाणी दिलेली आहे. महिला पतसंस्था नोंदणीचा मोठा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. काय नेमका निर्णय? आणि त्याच्यानंतर अजून एक छोटा प्रश्न विचारतोय, तुम्हाला 40,000 पर्यंत लोन भेटणार आहे, ते पण कमी व्याजामध्ये, एकदम कमी व्याजामध्ये, कारण लाडक्या बहिणीसाठी ती असणार आहे, महिलांसाठी ती असणार आहे. तर कोणत्या कोणत्या ताईला हे व्याज हवंय, कोणाकोणाला हे कर्ज हवंय, 40,000 पर्यंत कर्ज भेटणार आहे लाडक्या बहिणीसाठी. आणि तुम्ही म्हणत असाल की सर हे हप्ते कोणी फेडणार आहे, तर हप्ते फेडायची तुम्हाला गरज नाहीये, कारण लाडक्या बहिणीचा जो प्रत्येक महिन्याला जो हप्ता मिळतो तो हप्ता त्या ठिकाणी ते डायरेक्ट तिकडून बँकेमध्ये भेटणार. म्हणजे तुम्ही डायरेक्ट 40-50 हजार रुपये उचलायचे आणि त्याचे हप्ते कोण फेडणार, तर सरकारचे जे प्रत्येक महिन्याचे जे लाडक्या बहिणीचे पैसे येणार ते तिकडून तिकडे तुमचे जातील. त्याच्यामुळे तुम्हाला डायरेक्ट 40-50 हजारापर्यंत सुरुवातीला त्या ठिकाणी कर्ज भेटणार आहे. तर त्या कर्जासाठी पण ही बघा, हे पहिलं पाऊल तुमच्यासाठी उचललेलं आहे, सरकारने उचललेलं आहे. आणि सगळ्यात अगोदर आपल्या ह्या चॅनलवर तुम्हाला ही माहिती सांगत आहे. तर सगळ्यांना कुणाकुणाला ह्या योजनेमध्ये लाभ घ्यायचा मला कमेंट बॉक्समध्ये नाव सांगा, जिल्हा सांगा आणि तुम्हाला या योजनेचा लाभ घ्यायचा आहे का कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. चला बघूया, राज्य शासनाच्या महत्वाकांक्षी योजना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणास चालना देण्यात येणार आहे. यासाठी त्यांच्या सहभागातून महिला नागरी सहकारी पतसंस्था स्थापन करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. बघा या ठिकाणी तुम्ही बघू शकता, महिलांचं सक्षमीकरण म्हणजेच काय, महिलांना स्ट्रॉंग करायचे, आपल्या महाराष्ट्रातल्या महिलांना स्ट्रॉंग करण्यासाठी कशामध्ये आर्थिक परिस्थिती त्यांची सुधारावी याच्यासाठी या ठिकाणी काय केलेलं आहे, यांच्या सहभागातून महिला नागरी सहकारी पतसंस्था स्थापन होणार आहे. तर ही गव्हर्नमेंटची असणार आहे. त्याच्यामुळे लाडके ताईंनो, हे काय काय याचे असणार आहे ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये किंवा ज्यावेळेस त्याचं अपडेट येईल की बाबा कशा स्वरूपात काय असणार आहे, कुठे त्याचे ब्रँचेस असणार आहेत, काय असणार आहे, कसं तुम्हाला कर्ज भेटणार, हे सगळं या ठिकाणी स्थापन झाल्यानंतर. पण पहिलं पाऊल या ठिकाणी आलेलं आहे ते म्हणजे या ठिकाणी तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे, ते म्हणजे पतसंस्था स्थापन करण्याचा निर्णय घेतलेला आहे. लाडक्या ताईंनो, एकदम आनंदाची बातमी आहे तुमच्यासाठी. एक गोष्ट सांगतोय, ही तुमच्यासाठी खूप आनंदाची बातमी आहे. बऱ्याच वेळेस लाडक्या ताई म्हणतात की सर प्रत्येक महिन्याचा हप्ता कधी भेटणार, कधी भेटणार. तर हे बघा, जर तुम्ही अशा स्वरूपात कर्ज काढलं, त्यांच्याकडून कर्ज घेतलं, समजा एक 40-50 हजार रुपये उचलले, तर एक दोन वर्षाचे पैसे एक एक्झाम्पल घ्या, वाट बघायची गरज नाही, डायरेक्ट 40-50 हजार तुमच्या अकाउंटला येणार आणि ह्याचे हप्ते कोण भरत बसणार, सरकार या ठिकाणी त्यांच्या बँकेला ते पैसे देऊन टाकणार. त्याच्यामुळे तुम्हाला खूप फायदा होणार आहे, डायरेक्ट 40-50 हजार रुपये तुम्हाला उचलता येणार आहेत. तर लाडक्या ताईंनो, कुणाकुणाला ह्या योजनेमध्ये म्हणजे 40-50 हजार रुपये कुणाकुणाला हवेत, एकदा कमेंट बॉक्समध्ये पट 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 सर्वांनी सांगायचं आहे. चला तर लाडक्या ताईंनो, हे सगळ्या गोष्टी तुम्हाला मी सांगत आहे. सरकारचा हा मोठा निर्णय झालेला आहे, याच्याबद्दल खूप छान बघा महाराष्ट्र टाइम्सची ही बातमी आहे, मटाची प्रतिनिधी पुण्याची ही बातमी तुमच्या समोर आहे. तर या ठिकाणी महिला नागरिक सरकारी सहकारी पतसंस्था स्थापन करण्याची आणि नोंदणी करण्याची या ठिकाणी मोठा निर्णय या ठिकाणी शासनाने घेतलेला आहे. कारण की बघा, ह्या गोष्टी तुम्हाला मी पुराव्यासहित का दाखवत आहे, कारण ह्या न्यूजपेपरला आलेल्या बातम्या आहेत, महाराष्ट्र टाइम्सची बातमी आहे, तुम्ही जाऊन ते क्रॉस व्हेरीफाय करू शकता. कारण आपल्या या यूट्यूब चॅनलवर कधीच फेक गोष्टी सांगितल्या जात नाहीत, कधीच दिशाभूल केली जात नाही. ज्या गोष्टी खऱ्या असतात, सत्य असतात, त्याच सांगायचा आपण प्रयत्न करत असतो. त्याच्यामुळे लाडके ताईंनो, विश्वासार्ह आपले हे चॅनल आहे आणि सगळ्यांनी सपोर्ट करायचा. आता महत्त्वाची गोष्ट अजून पुढे सांगतो तुम्हाला. तर ह्या आतापर्यंत गोष्टी ठरल्या होत्या की ह्या दोघा तिघांनी काय केलं होतं, अहिल्यानगरनी सांगितलं होतं 20 जूनपर्यंत पैसे येईल, पण त्यांचं काय अजून आलेलं नाही. कोणाच्या अकाउंटला पैसे आलेत का? 19-20 जूनपर्यंत त्यांनी सांगितलं, उद्या आता शेवटची तारीख, त्यांना बातमी कुठून समजलं माहीत नाहीये, पण त्यांनी सांगितलं अहिल्यानगर लाईव्ह 24 की 15 ते 20 जूनपर्यंत हप्ता वाटप होण्याची शक्यता सांगितली होती, म्हणजे त्यांनी अंदाज व्यक्त केला होता. आपल्याकडे त्याचे पुरावे देखील आहे, त्यांनी ते सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर साम टीव्ही सांगितलं होतं महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात पैसे भेटतील, म्हणजे एक पुढचा आठवडा पकडून चला, पुढच्या आठवड्यात पैसे भेटतील. पण या ठिकाणी दोघांनी पण या ठिकाणी अधिकृत माहिती दिलेली नाही, हे पण तुम्हाला आधीच सांगतोय की हप्ता हा वाटप कधी होणार आहे, अधिकृत माहिती दोघांची पण दिलेली नाही. त्याच्यामुळे लाडक्या ताईंनो, आपण बघितलं असेल सगळ्यांना हे मागणी पत्र आपण देत आहोत. तर लाडक्या ताईंनो बघा, महाराष्ट्राचा म्हणजेच लाडक्या बहिणींचा बुलंद आवाज हा Tricks Guru तुमच्या सदैव सोबत असणारे, तुमच्यासाठी झटत आहे. काल परवा 2-3 दिवस झालं लाडक्या ताईंनो, खरंच शक्यतो तुम्हाला माहीत नसेल, एवढ्याच ठिकाणी मी या ठिकाणी कॉल केलेले आहेत, फोन केलेले आहेत, व्हॉट्सअपवरून मेसेज केलेले आहेत आणि वेगवेगळ्या पत्रकारांशी पण चर्चा केलेली आहे, वेगवेगळ्या अधिकाऱ्यांच्या PS सोबत किंवा आमदार खासदारांच्या PS सोबत चर्चा करून या ठिकाणी त्यांच्या मी अपॉइंटमेंट पण घेतलेल्या आहेत आणि त्यांना काही काहींना भेटलेलं पण आहे, मागणीपत्र त्यांना दिलेलं पण आहे आणि जास्तीत जास्त मागणीपत्र देऊन त्यांना चर्चा करून त्यांना पुढे हा मुद्दा कसा आणता येईल हे मी त्यांना सांगितलेलं आहे. तर माझ्या परीने मी खूप प्रयत्न करत आहे, पाठिंबा तुमच्या सगळ्यांचा हवा आहे. लाडके ताईंनो, तुम्ही जर पाठिंबा दिला नाही, अक्षरशः सांगतो तुम्हाला, आज माझी तब्येत कालपासून माझी तब्येत ठीक नाहीये, तरी पण मी तुमच्यासाठी लढा देत आहे, तुमच्यासाठी लढ्यामध्ये उतरत आहे. लाडके ताईंनो, पाठिंबा तुमच्या सगळ्यांचा हवा आहे.
तुमचा पाठिंबा नसेल तर मी एकटा काही करू शकणार नाही, पण मी पुढाकार घेतला, याच्यामुळे तुमचा सगळ्यांचा सपोर्ट मला हवा आहे. लाडक्या ताईंनो, जास्तीत जास्त कमेंट बॉक्समध्ये सपोर्ट आहे म्हणून लिहायचं आहे आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करायचा आहे. तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपला असेल, व्हॉट्सअपचा स्टेटस, इतर तुम्हाला कुठे टाकायचं असेल तिकडे तुम्ही जास्तीत जास्त शेअर करायचं आहे. इथेच थांबूया. हे मागणी पत्र कुणाला देणार आहे मी संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, श्री गुरुदेव.